देवळाली कॅम्प परिसरामध्ये अखेर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून देवळाली परिसरात भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिक हैराण झाले होते. प्रत्येक गल्लीबोळामध्ये तसेच परिसरात मोकाट कुत्र्यांनी हैदोस घातला होता. रात्रीच्या वेळी या कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे तसेच अचानक हल्ल्यांच्या भीतीने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या वाढत्या तक्रारींची दखल घेत देवळाली छावणी परिषदेने ठोस पावलं उचलली. सोमवार 5 जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवून संबंधित पथकाच्या सहाय्याने देवळालीतील विविध भागातून अनेक भटक्या कुत्र्यांना पकडण्यात यश आलंय. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून छावणी परिषदेच्या कार्यवाहीचं सर्वत्र स्वागत केलं जात आहे. भटक्या कुत्र्यांच्या त्रासातून मुक्ती मिळाल्याने नागरिकांनीही समाधान व्यक्त केले. देवळाली शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता टप्प्याटप्प्याने प्रत्येक वॉर्डामध्ये ही मोहीम राबविण्यात येणार असून या मोहिमेला थोडासा उशीर लागू शकतो, असंही कॅन्टोन्मेंट प्रशासनाकडून नागरिकांना सांगण्यात आलंय. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.